राशीनुसार जाणून घ्या तुमचे म्हातारपण सुखी असेल की दुःखी. नमस्कार मित्रांनो, तुमच्या राशीनुसार जाणून घ्या तुमचे म्हातारपण किती आनंदी असेल किंवा तुमच्या वृद्धापकाळात तुम्हाला त्रास सहन करावा लागेल. तुमचे म्हातारपण कसे असेल हे तुम्हालाही जाणून घ्यायचे असेल तर मित्रांनो, आज आपण तुमच्या म्हातारपण राशीनुसार कसे असणार आहे किंवा कसे जाणार आहे हे आपण आज पाहणार आहोत. आयुष्याच्या या टप्प्यावर तुम्ही एकटे राहू शकत नाही, म्हणून प्रत्येकाला तुमच्या वयाची काळजी असते. तारुण्याच्या काळात आपल्या आयुष्यात कोणतेही दुःख किंवा समस्या आली तरी आपण ते सहन करतो. पण जसजसे आपण मोठे होत जातो तसतसे या प्रकारची जुळवाजुळव करणे खूप कठीण होत जाते. म्हणूनच आज आपण तुमच्या राशीनुसार तुमच्या वृद्धापकाळाबद्दल खूप महत्त्वाच्या गोष्टी पाहणार आहोत. या गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही आतापासून तुमच्या भविष्याची योजना करू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमचे आगामी दुःख टाळू शकाल किंवा कमी करू शकता. त्यामुळे तुम्ही तुमचे म्हातारपण चांगले आणि आनंदी व्यतीत करू शकाल. तर पहिली राशी आहे मेष राशी. या राशीच्या लोकांचे म्हातारपण सुख आणि दुःखाच्या दरम्यान असेल. याचा अर्थ त्यांच्या वयाच्या शेवटच्या टप्प्यात तुमच्या आयुष्यात फारसे सुख किंवा फारसे दुःख किंवा कष्ट नसेल. तुमचे जीवन सामान्य असेल, त्यात विशेष किंवा वाईट काहीही होणार नाही. या राशीच्या लोकांचा स्वभाव चंचल मनाचा असतो. त्यांच्यासाठी लक्ष केंद्रित करणे ही सर्वात कठीण गोष्ट आहे. मनावर नियंत्रण ठेवण्यासाठी सूर्याला जल अर्पण करावे. यासोबतच शक्यतो पिवळा रंग वापरावा. 2. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांना म्हातारपणी खूप आनंद मिळतो. येथे आनंद म्हणजे काय, तर मनःशांती आणि जीवनातील समाधान. त्यांना त्यांच्या पुढच्या आयुष्यात कदाचित जास्त सुखसोयी मिळणार नाही, पण त्यांचे म्हातारपण खूप सुखावह असणार आहे. यांचे मन साधारणपणे गंभीर असते, पण खेळकर नसते. त्यांना ध्यान आणि एकाग्रता साधण्यात कोणतीही अडचण येत नाही. जर त्यांचे मन शांत असेल तर त्यांनी त्यांच्या मनावर नियंत्रण ठेवण्यासाठी नेहमी पांढरा आणि निळा रंग वापरावा. त्यांनी खूप मसालेदार अन्न खाणे टाळावे, म्हणजे मिरची आणि मसाले असलेले अन्न टाळावे आणि साधे अन्न खावे. याचा त्यांच्या आरोग्यावर चांगला परिणाम होईल. 3. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांना आरोग्याशी संबंधित समस्यांमुळे वृद्धापकाळात काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे आतापासूनच तुम्ही तुमच्या आरोग्याबाबत जागरूक होणे शहाणपणाचे ठरेल. खराब आरोग्यामुळे तुमचे म्हातारपण संकटांनी भरलेले असू शकते. यांचे मन साधारणपणे पटकन एकाग्र होते, पण कोंडीमुळे तुमचे मन अनेकदा भरकटायला लागते. त्यांच्या मनातील संदिग्धता दूर करण्यासाठी त्यांनी राणी आणि आकाशी निळ्या रंगांचा अधिक वापर करावा.
तसेच बडीशेप नियमितपणे खावी. बडीशेप नियमित सेवन केल्यास तुम्हाला आरोग्याशी संबंधित कोणत्याही समस्यांपासून आराम मिळेल. 4. कर्क राशी. कर्क राशीचे लोक त्यांच्या वृद्धापकाळात सरासरी आनंदी असतात. म्हातारपणात त्यांना कशाचेही टेन्शन राहणार नाही. ते त्यांचे जीवन त्यांच्या शेवटच्या दिवसात किंवा वृद्धापकाळात अतिशय आरामात आणि शांततेने व्यतीत करतील. त्यांना कोणत्याही गोष्टींमध्ये स्वारस्य वाटत नाही. त्यांचे मन अगदी चंचल राहते. भक्ती आणि देवाची चर्चा झाली तर तुमचे मन लगेच एकाग्र होते. म्हणजेच तुम्ही धार्मिक स्वभावाचे आहात. एकाग्रतेसाठी त्यांनी निश्चितपणे केशरी रंगाचा वापर करावा आणि आपण नियमितपणे दुधाचे सेवन केले पाहिजे. दूध तुम्हाला शक्ती देईल आणि यामुळे तुमचे आरोग्य चांगले राहील. तुमची हाडे मजबूत होण्यास मदत होईल. 5. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांना त्यांच्या नात्यात तडा गेल्याने वृद्धापकाळात काही तणावात राहावे लागू शकते. खराब परस्पर संबंधांमुळे ते थोडे मानसिक अस्वस्थ राहतील. मन एकाग्र होते, पण थोडे कष्ट करून जिथे साधारणपणे तुम्ही मेहनत करत आहात तेथे तुम्ही पटकन लक्ष केंद्रित करू शकता आणि तुमचे मन एकाग्र करण्यासाठी चमकदार हिरव्या रंगाचा वापर करू शकता. तसेच दररोज सूर्यदेवाला जल अर्पण करावे. सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने तुमचे मन शांत राहते, तुमचे आरोग्यही चांगले राहते आणि surydev तुम्हाला चांगले जीवन देईल. 6. कन्या राशी. कन्या राशीचे लोक त्यांचे म्हातारपण खूप आरामात आणि शांततेने जगतील. वय वाढले तरी ते जीवनाचा आनंद घेतात आणि कन्या राशीच्या लोकांचे मन लवकर एकाग्र होते. जर पैशाची बाब असेल तर इतर बाबींमध्ये त्यांना मुद्दाम लक्ष केंद्रित करायचे नाही आणि जेव्हा पैशाचा प्रश्न येतो तेव्हा त्यांना त्यात खूप रस असतो. त्यांचे मन आणि लक्ष एकाग्र करण्यासाठी त्यांनी नियमितपणे निळ्या रंगाचा वापर केला पाहिजे. तसेच तुम्ही सुगंधाचा वापर करत राहा, म्हणजेच कन्या राशीच्या लोकांनी परफ्यूम किंवा अत्तर रोज वापरावे आणि ते लावावे. यामुळे तुमचा शुक्र सक्रिय होईल आणि तुमचे आयुष्य अधिक चांगले होईल. 7. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांना वृद्धापकाळात पैशाशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे तुमची बचत आत्तापासूनच सुरू करा आणि हे पैसे किंवा संपत्ती तुमच्या मृत्यूपर्यंत कोणालाही देऊ नका. यामुळे तुमच्यावर मोठी संकटे येऊ शकतात. जोपर्यंत तुमचे हातपाय कार्यरत आहेत तोपर्यंत तुमची घर मालमत्ता कुणालाही देऊ नका, नाहीतर तुमचे म्हातारपण मोठे संकटात येण्याची शक्यता आहे. या राशीचे लोक लवकर एकाग्र होत नाहीत, पण एकदा का ते एकाग्र झाले तर त्यांना आश्चर्यकारक यश प्राप्त होते. ध्यान आणि एकाग्रतेसाठी त्यांनी औषधे टाळावी.
म्हणजेच कोणत्याही प्रकारचे औषध घेतले तर ते औषध घेणे आतापासूनच बंद करावे. जास्तीत जास्त गुलाबी आणि आकाशी निळे रंग वापरावेत. 8. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांना म्हातारपणी सुख आणि दुःख दोन्ही मिळते. फक्त त्यांचे दुःखाचे दिवस कमी आणि आनंदाचे क्षण जास्त असतील. म्हणजेच त्यांचे म्हातारपण चढउतारांनी भरलेले असेल. याचा अर्थ असा आहे की त्यांच्या आयुष्यात कधी दुःख तर कधी त्यांच्या आयुष्यात आनंद असेल. साधारणपणे त्यांचे मन सहज एकाग्र होते, परंतु ते इतरांच्या काळजीने सहज विचलित होतात. म्हणूनच त्यांचे एका ठिकाणी लक्ष लागत नाही. मन एकाग्र करण्यासाठी त्यांनी लाल रंग आणि त्याच्या छा वापराव्यात. म्हणजेच शक्यतो लाल रंग वापरावा. तसेच केळीचे नियमित सेवन करावे. असे केल्याने तुमचे आरोग्य चांगले राहील आणि तुमचे मन शांत राहील. 9. धनु राशी. धनु राशीचे लोक त्यांच्या म्हातारपणात त्यांच्या प्रियजनांच्या खूप जवळ राहतील. त्यांचे नातेवाईक त्यांची खूप सेवा करतील. त्यामुळे आयुष्यातील अडचणी, लहान सहान दुःख देखील ते सहज विसरतील. याचा अर्थ धनु राशी तुम्ही खूप भाग्यवान आहात की तुमचा वाढीचा काळ खूप चांगला जाणार आहे. तुमची मुलं तुमची खूप सेवा करणार आहेत. तुमचे मनही एकाग्र होते आणि पटकन ध्यान लागते. आरोग्याच्या कारणांमुळे ह्यांचे मन अस्वस्थ होते. मन एकाग्र ठेवण्यासाठी त्यांनी पिवळा रंग वापरावा. तसेच त्यांनी शक्यतो फळांचे सेवन करावे. अधिक फळांचे सेवन केल्याने तुमच्या आरोग्याच्या समस्या दूर होतील आणि तुम्हाला बरे वाटेल. 10. मकर राशी. मकर राशीच्या लोकांसाठी म्हातारपण खूप कठीण जाणार आहे. याचा अर्थ असा आहे की तुम्ही तुमचे म्हातारपण जसे तुमच्या तारुण्यात जगता आलात तसेच तुम्ही जगाल. म्हातारपणातही तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार सर्व कामे करता येतील. तुम्हाला कोणी अडवणार नाही, कोणी टोकणार नाही. घरातील लहान मुले तुमचा आदर करतील आणि पूर्ण सन्मानाने तुमची सेवा करतील. तुम्ही खूप भाग्यशाली आहात. या प्रकरणात तुमचे मन फक्त हवे तिथेच केंद्रित होते, अन्यथा ते एकाग्र होणार नाही. सामान्यतः ते त्यांच्या स्वतःच्या फायद्यावर लक्ष केंद्रित करण्यास झटपट असतात. मन एकाग्र करण्यासाठी हिरवा रंग वापरणे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल आणि लवंगाचे सेवनही आपण नियमित करावे. असे केल्याने तुमचे भविष्य आणखी चांगले होईल आणि वृद्धापकाळात तुम्ही एक सुंदर जीवन जगाल. 11. कुंभ राशी. कुंभ राशी तुमचे म्हातारपण अशांततेने भरलेले असू शकते. एका क्षणी त्यांना खूप आनंद मिळू शकतो आणि पुढच्या क्षणी सर्व काही त्यांच्या हाताबाहेर जाऊ शकते. त्यामुळे या सर्व गोष्टींसाठी त्यांनी मानसिक तयारी ठेवावी.
त्यांनी त्यांच्या म्हातारपणासाठी खूप बचत केली पाहिजे. लक्ष आणि मनाच्या बाबतीत तुम्ही एक मजबूत राशीचे चिन्ह आहात, याचा अर्थ तुमचे मन खूप चांगले आहे आणि त्यांनी मानसिक तयारी ठेवावी आणि तुम्ही तुमचे काम खूप चांगले करता. जर तुम्ही ध्यान केले तर तुम्हाला अनेकदा ध्यानात भरपूर यश मिळते. राग आणि नशेपासून त्यांनी संरक्षण केले पाहिजे. तुमच्यासाठी धडा असा आहे की तुम्ही जास्त रागावू नका आणि तुम्ही कोणतेही औषध घेतले तर त्याचे तुम्ही तै व्यसन सोडले पाहिजे, अन्यथा या दोन गोष्टींमुळे तुम्हाला भविष्यात खूप त्रास होऊ शकतो. तसेच गायत्री मंत्राचा नियमित जप करावा. गायत्री मंत्राचा जप केल्याने तुमच्या जीवनात येणाऱ्या अडचणी कुठेतरी दूर होतील आणि देवाची तुम्हाला साथ मिळेल. 12. मीन राशी. मीन राशीच्या लोकांना वृद्धापकाळात पैशाची कमतरता भासणार नाही. ते कधीही पैशासाठी इतरांपर्यंत पोहोचणार नाहीत. याचा अर्थ त्यांच्या वृद्धापकाळासाठी त्यांनी जी काही बचत केली आहे आणि प्रत्येक व्यक्तीने अशा प्रकारे स्वतःसाठी बचत केली पाहिजे. मीन राशीत आश्चर्यकारक एकाग्रता असते किंवा अत्यंत चंचल असते, तरीही या राशीचे चिन्ह ध्यान आणि मनाच्या एकाग्रतेने आशीर्वादित आहे. तात्पर्य, तुम्ही ध्यान करण्यात चांगले आहात. तुम्ही तामसिक आहार टाळावा. तुम्ही कोणतेही मसालेदार, मांसाहारी किंवा जास्त मिरची मसाला खाऊ नये. नेहमी साधे अन्न खाण्यावर भर द्यावा. तसेच तुम्हाला फिकट निळे आणि पांढरे रंग भरपूर वापरावे लागतील आणि तुमच्या आयुष्यात दररोज शक्य तितके या रंगांचे कपडे घालावे लागतील. हे रंग प्रत्येक गोष्टींमध्ये वापरायचे आहे. असे केल्याने तुमचे आयुष्य चांगले होईल आणि मानसिक शांतता लाभेल. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.